आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल.
हे बरोबर नाही. तक्रार करू नका, भांडणं करू नका, भांडणं थांबवा. हो, हो, हो. थांबवा, थांबवा सगळे. बाहेर काढा सगळे. शंभर मीटर बाहेर घ्या सगळे.
दत्तात्रय पाटील, गाव साखराळे. अ, साखराळे अ, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील साखराळे तालुका, जिल्हा सांगली या ठिकाणी जवळपास सहा बूथ आहेत, अठ्ठावन्न ते अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट आणि त्रेसष्ट. तरी या सहा बूथवरती या ठिकाणी अ, साळुंके नावाचा एक अपक्ष उमेदवार आहे. त्या अपक्ष उमेदवाराच्या बोगस सह्या केलेत आणि त्याच्यावरती जवळपास दोन दोन मतदान प्रतिनिधी प्रत्येक बूथमध्ये आत बसलेत. हे आत बसलेले मतदान प्रतिनिधी हे सत्यजित सुरुटकर यांच्या पार्टीचे आहेत आणि त्यांचे मूळ दोन आणि हे दोन असे चार जण बसलेत. दोन बाहेर आत बसतायत, दोन बाहेर थांबतायत आणि येणाऱ्या मतदाराला हाताला धरून आत नेतायत, आतमध्ये चिन्ह सांगतायत आणि आतमध्ये जाऊन मतदान करून घेतायत. त्यांच्याकडे मतदान प्रतिनिधीचा बिल्ला असल्यामुळं पोलीसही त्यांना बाहेर काढू शकत नाहीत. अशी परिस्थिती साखराळ्यातल्या बूथ क्रमांक अठ्ठावन्न ते बूथ क्रमांक त्रेसष्टमध्ये झालेली आहे आणि या पद्धतीने या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने ही लोकं वागत आहेत. म्हणून आम्ही रितसर या ठिकाणी मतदान अधिकारी यांच्याकडे सहाच्या सहा बूथमधल्या तक्रारी घेऊन तक्रार अर्ज घेऊन गेले असता त्यांनी तक्रार अर्ज घेण्यास नकार दिला. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या झोनल किंवा तहसीलदार साहेबांना बोलवा आणि त्यांच्यासमोर हा विषय घ्या. तर त्यांनी ज्यावेळी झोनल साहेब किंवा इतरांना फोन केला त्यावेळी अशी माहिती त्यांनी सांगितली की आम्ही काय तक्रार घेऊ शकत नाही, तुम्हाला जी काही तक्रार करायची आहे वरती करा. ती फक्त गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावरती भारताच्या इलेक्शन कमिशनचे जे रूल्स आहेत त्याच्यानुसार त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे.